गरीब घराण्यातलं कुटुंब आणि सुंदर असं छोटंसं लेकरू होतं, त्यांना त्या काळामध्ये शाळेत टाकलं. मुलगा खूप हुशार होता. गावात एक ग्रेड धरा चौथ्या वर्गापर्यंत शाळा होती. गुरुजीने सांगितलं आई बापांना, सांगितलं बरं का दादा, तुमचा मुलगा खूप हुशार आहे, मग याला कुठंतरी बिलोलीसारख्या ठिकाणी, नांदेडसारख्या ठिकाणी चांगल्या हॉस्टेलला ठेवा, मायबाप नाव काढील तुमचं थोडाफार. त्या दादांनी सांगितलं, ठीक आहे गुरुजी, तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण मी गरीब माणूस आहे आणि तिथं ठेवायचं म्हणजे काय, ते आता पैशाशिवाय शिक्षण होईना झाले महाराज, कुठेही पैसा लागायला, कुठेही पैसा लागायला, आणि एवढा पैसा माझ्याकडे कुठून? मग डोकं लावलं त्या वडिलांनी, एका श्रीमंत सावकाराचं 3 वर्षे काम धरलं, गृहीत धरा 20,000 रुपये साल असेल, 60,000 रुपये घेतले, ते डोनेशन भरलं आणि त्या लेकराला नांदेडसारख्या ठिकाणी शिकायला ठेवलं. खूप हुशार, पण मुलगा संगतीमध्ये गेला. संगत चांगल्याची पाहिजे बरं का, चांगल्याची संगत खूप घातक असती महाराज. संगत केली तर चांगल्याची करायची, नाही तर न केलेली बरी. त्याला एका श्रीमंत मुलाची संगती लागली, पण मुलगा व्यसनाधीन होता आणि गरिबाचीच लेकरं जास्त शिकत असते तो, त्याला पोटा पाण्याचा प्रश्न समोर उभा असतो. श्रीमंताचे आणि काय नाही, आयत्या पिठ्यावर रेषा वळलेल्या असतात. गरिबाचे लेकरं श्रीमंताचे शिकत नाहीत असं नाही मला म्हणायचं, पण क्वचित श्रीमंताच्या मुलासमोर प्रश्न उभा असतो, उद्या काय करायचं आपण. तो एका श्रीमंत लेकराच्या संगतीमध्ये गेला आणि शाळा तर नाहीच, कॉलेज तर नाहीच, सिगारेट ओढायला लागला, सिनेमा बघायला लागला, सोप्या भाषेत सांगतो, व्यसनाधीन झाला, संगतीमध्ये गेला, संगत वाईट लागली. अहो पशु सुद्धा वाईट पशुच्या संगतीत गेला तर वाया जातो बर का. सोनं जरी असलं, सोन्यासारखा माणूस असला, तर संगतीत वाईटाच्या गेला की वाईटच झाला. त्याच्यामुळे संगती जपून करायची. ढेकणाच्या संगे हिरा कसा असतो हिरा
कुसंग नाडला साधू जैसा, कुसंग नाडला साधू जैसा,
कुसंग नाडला साधू जैसा, कुसंग नाडला साधू.
ढेकणाच्या संगे हिरा जो भंगला, कुसंगे नाडला, कुसंगे नाडला साधू जैसा.
जो बंगला
कुसंगे
हिऱ्याचं वाटोळं झालं मायबाप एवढ्या हिऱ्याचं त्या ढेकणाच्या नादानं. हिऱ्यानं त्या ढेकणाचा स्पर्श झालाय बरोबर फटकन हिरा फुटला. तसं माणसानं वाईट माणसाच्या संगतीत जायचं नाही. अहो पशु सुद्धा वाईट पशुच्या संगतीत गेला तर कामातून जातो बरं का. हा, एका मिनिटात सांगतो तुम्हाला, ब्राह्मण बुवाकडे गाय होती, चांगल्याची सज्जनाची गाय होती आणि त्या गावामध्ये काही देवाला सोडलेल्या ढवळ्या गायी होत्या. ही ब्राह्मण बुवाची गाय अशी तब्येत अशी पातळ झाली, ती खायला नव्हती. आणि याला महादेवाला सोडलेल्या गायी अशा होत्या. एक गाय आली आणि त्या बामणाच्या गायीला म्हणजे, अगं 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 काय तब्येत तुझी हे खराब करून टाकली, एवढी तब्येत वाया घातली. हो म्हणे, असं कसं काय झालं? तिनं सांगितलं, माझे मालक ब्राह्मण आहेत बघ, मग कुठंतरी देवपूजा करायला जातात, खळ्यावर जातात आणि 4-5 पेंड्या माझ्या मालकाला ब्राह्मण बुवाला ते शेतकरी देतात आणि ते वाळला चारा खाऊन मी माझं राहते, माझी तब्येत त्याच्यामुळे लोड आहे. त्या देवाला सोडलेल्या गायीनं सांगितलं, काय तू फालतू गाय आहेस म्हणले, हो ग बामणाच्या घरी बसलीस, मग माझ्यासोबत चल, हे बघ कशी तब्येत आहे. ती गाय सात्विक होती, ती म्हणली नको नको नको, तुझ्या संग नको, मला हेच बरं आहे. <laughs> पण त्या गायीनं काय केलं महाराज दादा, तिनं तिला परावृत्त केलं. बघा, पशुच्या संगतीत पशु गेल्यावर सुद्धा बिघडतो, माणसं का नाही बिघडणार? तिला म्हणले, अगं चाल एकदा येऊन तर बघ आपल्या संग. त्या गायीनं त्या गायीचं तिला दावं तुटून गेलं, तिच्या गळ्यातलं शिंग घातलं तोडून तिला मोकळं केलं आणि घेऊन गेली. शेजारी मका पेरलेली होती, अशी कुपाटी लावली होती, पलीकडे जाता येईन. या गाईला रोजचा अनुभव होता, फार दिवशी उडी मारून आतमध्ये गेली आणि एक नाली खणलेली होती. तिला म्हणे ये, तिनं डोकावून बघितलं आणि म्हणली उडी मारल्यावर मरतीच मी, आपला लागच नाही. हिनं परत येऊन तिला रस्ता करून दिला, अशा त्या काट्या कुपाट्या बाजूला केलं आणि आतमध्ये घेतले. वाईटाच्या संगतीत गेल्यावर वाईट. आणि ती मका खायला सुरुवात केल्यावर त्या शेतकऱ्याला जाग आला, ही रोजची गाय पळून गेली, पण हिच्या पाठीमध्ये 2-4 काठ्या घातल्या त्यानं. एवढ्यावर थांबलं नाही तो शेतकरी. त्या गाईला मारीत मारीत ब्राह्मण बुवाच्या दारी आणलं आणि सांगितलं, ओ देवबाप्पा, इथं येत का कोणी देवबाप्पा? ब्राह्मण बुवा म्हणले काय झालं? अहो काय झालं म्हणजे हे गाईनं सगळी मका खाल्ली. त्या ब्राह्मण बुवानं एवढं लोडणं तोडलं आणि गळ्यात बांधलं. आता पहिलं बरं होतं का नाही, आता पाऊल टाकाय सुद्धा जड झालं महाराज. आता ही झाली कथा, नुसतं फोल गप्पा नाही मारायच्या. आता ओई ऐका. ओढाळाच्या संगती पाये क्षणभर गेली या धर्म गाये, तया क्षणासाठी पाये लोढणे वागवी निरंतर. विठाला विठाला.